नमस्कार. आज या साटेली भेडशीच्या सर्व ग्रामपंचायत सदस्य आणि सरपंच जो एक ग्रामसभेमध्ये ठराव झाला होता आणि ग्रामसभेचा ठराव मासिक सभेमध्ये आयत्या वेळी येणाऱ्या विषयावर सरपंचांनी त्या दुकान गाळ्यांच्या संदर्भात जो निर्णय घेतला होता ग्रामसभेने, तो रद्द करावा की नाही असा सर्व सदस्यांचा एक विचारणा झाली आणि चर्चा केली. आणि त्या चर्चानुसार असं काही घडलं की सर्व सदस्यांचं असं होतं म्हणणं होतं की त्यांचे कागदपत्र नीट तपासून घ्या, कागदपत्र त्यांच्याकडे वैध कागदपत्र असतील दुकान गाळा सुरू करण्याबाबत तरच ते सुरू करू शकतात. आणि जी नोटीस दिली होती ग्रामपंचायतने ती रद्द करतो. पण हा सर्व सभा म्हणजे सरपंच मॅडमना किंवा सदस्यांना ग्राम सचिव आपले ग्रामसेवक असतात किंवा आपले BDO अधिकारी, गट विकास अधिकारी यांच्यानी चांगले योग्य ते मार्गदर्शन दिलं नाही आहे. आणि त्याचा आज मला सदस्यांनी सर्वांनी मला माझ्या कानावर आज विषय टाकला, त्या संदर्भात मी आलो. तर आज धक्कादायक अशी गोष्ट समोर आली की ग्राम सचिवालय आणि आपले ग्रामस्थ आणि आपले सदस्य सर्वांचे आहेत ग्रामपंचायतचे, त्यांच्यामध्ये कुठे वाद निर्माण होण्यासाठी प्रशासन जबाबदार होणार आहे. कारण त्यांच्यानी सांगितलं ग्रामसभेचा ठराव हा जो ग्रामसभेमध्ये घेतलेला ठराव मासिक सभेमध्ये रद्द करण्याचे अधिकार आहेत, ही चुकीची माहिती या सर्व ग्रामसभा सदस्यांना दिलेली आहे. या सदस्यांना चुकीची माहिती असल्या कारणाने जो ठराव घेतला होता की त्यांची दुकान रद्द करण्यासाठी नोटीस लावली, ती नोटीस रद्द करण्याच्या ठरावाच्या विरोधात आज सर्व परत सदस्यांनी BDOंना हे पत्र दिलेलं आहे की हा ठराव जो घेतलेला आहे नोटीस रद्द करण्याचा तो रद्द करण्यात यावा आणि ग्रामसभा घेऊनच जो ठराव झालेला आहे ग्रामसभेच्या समोरच तो ठरावाची अंमलबजावणी करण्यात यावी.
बोला.
आज आम्ही माननीय गटविकास अधिकारी यांच्याकडे एक आमचं सदस्यांचं निवेदन घेऊन आलेलो. की निवेदनात आम्ही असं म्हटलेलं आहे गटविकास अधिकारी यांना की जी काय साटेली भेडशीत जी काय घटना घडली आणि त्याच्या विरोधात जे काय सगळं झालेलं होतं आणि ग्रामसभेत ग्रामस्थांनी आणि ग्रामसभेच्या लोकांनी जो ठराव घेतलेला होता की हे गुन्हेगारी जी काय प्रवृत्ती जी काय घटना घडली त्या संबंधित जे काय कोण कोण काय होते त्यांची जी दुकानं होती ती ग्रामसभेत ग्रामस्थांनी लोकांनी सर्वानुमते जास्त बहुमताने तो ठराव मंजूर केलेला होता की यांची दुकानं बंद करण्यात यावी. तरी असताना काही काही वेळापर्यंत ती दुकानं बंद राहिली. त्याच्यानंतर आम्ही मासिक सभेत अशी चर्चा झाली, आयत्या वेळी आलेल्या विषयात माननीय अध्यक्षांनी असा एक प्रश्न उपस्थित केला की आम्ही ज्या लोकांना दुकानं बंद ठेवा म्हणून जी नोटीस काढलेली ती नोटीस फक्त रद्द करण्यासाठी आम्ही त्यांना एक पत्र देऊया काय, अशी याच्यावर चर्चा झाली. फक्त आम्ही त्यांना असं सुचवलं अध्यक्षांना की तुम्ही पत्र काढा, नोटीस रद्द करा, पण जर त्या व्यक्तीने जर बंद झालेली दुकानं जी आहेत ती दुकानं जर त्यांनी जर चालू केली तर ती काय किंवा गावात जर काय परिस्थिती हाताबाहेर गेली किंवा त्याला काही जबाबदारी का वाईट प्रवृत्तीची घटना घडली तर त्याला आम्ही जबाबदार राहणार नाही, असा आम्ही सर्व 8 ते 9 सदस्यांनी आम्ही ठराव मांडलेला होता. त्याच्यात आमच्या ठरावाच्या सहमतात आम्ही होतो, पण आमच्या या ठरावाच्या विरोधात राजन सावंत यांनी आपल्या भूमिकेशी ते ठाम राहिले आणि आजचा जो दिलेली जी नोटीस आणि जे काय त्यांनी जी ग्रामपंचायतीने त्याच्यावर जी केलेली नोटीस रद्द करण्याची जी कारवाई, ही कारवाई रद्द करण्यासाठी आम्ही गटविकास अधिकारी यांच्याकडे आलो होतो. त्यांनी आम्हाला नियमाची माहिती विचारली. त्यांनी नियमाची माहिती आम्हाला समाधानकारक अशी दिलेली नाही. त्यांनी फक्त इथून कुठंतरी त्या व्यापाऱ्यांना धंदा करण्यासाठी पळवाटीचा मार्ग काढलेला आहे आणि याच्यातून आता ही परत दुकानं उघडलेली आहेत आणि त्या उघडलेल्या दुकानात आणि जर काही गावात अनुचित जर प्रकार घडला तर त्यात आम्ही सर्व सदस्यांनी हे जे पत्र दिलेलं आहे यांना, तर त्या पत्राशी संबंधित जे सदस्य आहेत किंवा गाव ग्रामपंचायत जबाबदार राहणार नाही असं आम्ही आमचं म्हणणं आम्ही त्यांना सांगितलेलं आहे. आणि ह्या पत्राशी आम्ही उद्या ग्रामपंचायतमध्ये एक मासिक खास खास मासिक ग्राम सचिव सदस्यांची मासिक सभा लावलेली आहे आणि त्या सभेत जो गावाने निर्णय घेतलेला ग्रामसभेचा जो आहे तो ग्रामसभा लावूनच त्याच्यावर निर्णय किंवा काय होईल ती चर्चा त्याच्यावरच होईल. हा विषय किंवा हा निर्णय मासिक सभेत होऊ नये याच्या विरोधात आम्ही आहोत.